नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. बातमी अंजली दमानिया यांविषयी आहे. अंजली दमानिया यांनी आज सकाळी काही आरोप धनंजय मुंडेंवरती केलेत. त्यांनी ऑनलाईन काही फर्टिलायझर्स मागवले होते आणि त्याची किंमत ही मूळ कृषी विभागाने खरेदी केलेल्या प्रोडक्ट्सपेक्षा कमी होती. हा घोटाळा मी उघडकीस आणणार होते, मात्र मी ऑनलाईन ऑर्डर केलेले प्रोडक्ट्स कृषी विभागाने इफकोला सांगून रद्द केलेत, माझ्या ऑर्डर्स रद्द केल्यात असा त्यांचा आरोप आहे. अंजली दमानिया यांनी नेमके आरोप काय केले ते किंवा अंजली दमानिया यांनी नेमकं कोणतं प्रोडक्ट ऑर्डर केलं होतं, ते खरंच इफकोने रद्द केलं आहे का आणि हे प्रोडक्ट खरंच ऑनलाईन विकता येतं का, हे ऑनलाईन अवेलेबल असतं का, शेतकरी खरंच ऑनलाईन हे मागवू शकतात का, याच्याबाबतचे नियम काय आहेत, याबद्दलच्या मी काही गोष्टी तुम्हाला यात सांगणार आहे. आणि अंजली दमानिया यांचे जे आरोप आहेत की कृषी विभागाने म्हणजे धनंजय मुंडेने, धनंजय मुंडे आता कृषी मंत्री नाही आहेत, पण धनंजय मुंडे यांनी इफकोला सांगून हे ऑनलाईन ऑर्डर माझी रद्द केली आहे असा जो काही त्यांचा आरोप आहे, त्याच्या मागचे कारण काय असू शकतं, खरंच धनंजय मुंडे यांनी असं केलंय का, ते तसं केलं असेल तर त्याच्या मागची कारणं काय असू शकतात, या काही गोष्टी मी तुम्हाला आता थेट इथे ऑनलाईन वेबसाईटवरतीच दाखवणार आहे. पहिला आरोप अंजली दमानिया यांनी जे केलंय त्यांचं मी दाखवतो की अंजली दमानिया यांचा हा आरोप आहे की मी एक मोठा घोटाळा उघडकीस आणण्याचा प्रयत्न करतेय, मात्र त्याच्यामध्ये <clears throat> खोडा घातला जातोय. धनंजय मुंडे यांनी त्या ऑर्डर्स माझ्या रद्द केल्यात. नॅनो युरिया आणि नॅनो DAP हे मी ऑनलाईन पैसे भरून मागवलं होतं, पण ते डिलिव्हरी इफकोला सांगून रद्द करण्यात आली आहे. त्याचे त्यांनी काही फोटोसुद्धा दाखवले. त्यांनी ॲग्रीबेगरी या वेबसाईटवरनं ती ऑर्डर केली होती आणि ती रद्द करण्यात आली आहे. 1848 रुपये त्यांनी त्यासाठी पेड केले होते. त्यांनी स्वतःचा ॲड्रेस तिथे टाकला होता, त्यासाठी या ॲड्रेसवरती ते मागवलं होतं. त्याची ट्रॅकिंग पण त्यांनी दाखवली होती की आतापर्यंत हे डिस्पॅच केलंय, कुठपर्यंत आलंय, ही सगळी डिटेल्स त्यांनी त्याच्यावरती दाखवली होती. पण अचानक अंजली दमानिया यांच्या ज्या ऑर्डर आहेत त्या ॲग्रीबेगरीकडनं रद्द करण्यात आल्या. त्या ऑर्डर्स अंजली दमानियांपर्यंत पोहोचण्यापूर्वीच त्यांचं असं म्हणणं आहे की या ऑर्डर्स थांबवण्यात आल्यात माझ्यापर्यंत पोहोचण्यापूर्वीच. पण इफको ही एक अशी संस्था आहे ज्याच्या परवानगीशिवाय ऑनलाईन कुठलेच प्रोडक्ट्स जे आहेत कृषी संबंधी ते विकता येत नाहीत. आणि अंजली दमानिया यांनी जरी आरोप केला असला तरी त्याच्यावरती 7 फेब्रुवारीला म्हणजे काही दिवसांपूर्वीच एक प्रेस नोटसुद्धा इफकोकडनं जारी झाली होती की ऑनलाईन परचेस जे आहे या कृषी उत्पादनांचं, फर्टिलायझर्स असतील, खतं असतील, याच्या बाबतीत काही त्यांनी सूचना केल्या होत्या की याची ऑनलाईन खरेदी करताना खरं तर याला परमिशनच नाही ऑनलाईन विक्रीसाठी, अशी एक त्यांनी काही तुम्ही एक 7 दिवसापूर्वीची इथे एक बातमी पाहू शकता. आत्ता इथे हे जे काही प्रोडक्ट्स आहेत याच्यावरती आपण येऊच, पण इथे एक बातमी तुम्ही पाहू शकता, IFFCO cautions against unauthorised sale of its products by e commerce platform. जे काही ऑनलाईन प्रोडक्ट्स याचे विकले जातात त्याच्यावरती अनऑथोराइज्ड हा सेल आहे, ही बेकायदेशीर विक्री आहे, यावरनं कोणी खरेदी करू नये, यासाठी परवानगी नाही आहे. या ऑनलाईन वेबसाईट ज्या आहेत त्या एक्सपायर झालेली उत्पादनंसुद्धा तुम्हाला विकू शकतात किंवा डुप्लिकेट उत्पादनंसुद्धा तुम्हाला विकली जाऊ शकतात. कुठून तरी प्रोडक्ट्स जमवून या ऑनलाईन वेबसाईट्स या तुम्हाला डिस्काउंट देऊन डिस्काउंटेड स्वरूपात ही उत्पादनं विकतात असं इफ्कोकडनं काही दिवसांपूर्वी सांगण्यात आलं होतं. अगदी आत्ता 7 फेब्रुवारीची ही बातमी आहे, अगदी 7 फेब्रुवारीलाच हे सगळं सांगण्यात आलं होतं इफ्कोकडून. आणि हे जे आत्ता अंजली दमानिया यांनी जे नावं घेतलेत नॅनो DAP आणि हे प्रोडक्ट्स, तर हे याच्यावरती आपण पाहू शकतो. आता हे प्रोडक्ट 729, 739 रुपयाची मूळ इथे किंमत दिसते नॅनो DAP याची, पण हे 629 रुपयात तुम्हाला इथे मिळेल, म्हणजे याच्यावरती 110 रुपये डिस्काउंट दिला जातोय. तुम्ही आणखी त्याच्यासोबत जर नॅनो युरिया नॅनो DAP एकत्र घेतलं तर एका सेट घेतले तर जास्त डिस्काउंट, 2 सेट घेतले तर त्यापेक्षा जास्त डिस्काउंट, 3 सेट घेतले तर त्याच्यापेक्षा जास्त डिस्काउंट आणि 5 सेट जर घेतले तर आणि तुम्हाला 28% डिस्काउंट याच्यावरती मिळतोय. त्याच्यामुळे किमतीतली जी तफावत आहे ती इथे तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. आता आपण जर समजा अंजली दमानिया यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी आत्ता इथे ॲग्रीबेगरी या वेबसाईटवरनं 1848 रुपयांमध्ये ही ऑर्डर केली होती आणि ती ऑर्डर साधारण इथे आत्ता आपण पाहिलं या प्रोडक्टला तर इथे 3चा जर सेट घेतला तर ही 1889ची ऑर्डर आहे, ही 1689 पर्यंत दिसतीये. दुसरं जे उत्पादन आहे त्यांनी सांगितलेलं, तर ह्या दोन्ही उत्पादनं एकत्रितपणे जर घेतले तर त्याच्यावर म्हणजे तुम्ही जर वेगवेगळ्या प्रकारे हे उत्पादनं खरेदी केले तर त्याच्यावरती डिस्काउंट दिला जातो या वेगवेगळ्या वेबसाईट्सकडनं. अंजली दमानिया यांनी ॲग्रीबेगरीवरनं खरेदी केले होते आणि आता मी तुम्हाला जे दाखवलं तर ते कृषी दुकान भारतगिरी.com ही अशी वेबसाईट आहे. ॲग्रीबेगरीवरती जरी तुम्ही गेलात तरी इथे ॲग्रीबेगरीवरती सुद्धा तुम्हाला याची खरेदी करायला मिळते. इथे वेगवेगळ्या प्रकारची जी उत्पन्न आहेत ॲग्रीबेगरीवरती सुद्धा आहेत. अंजली दमानिया यांनी जे आत्ता आपल्याला याच्यामध्ये ट्विट सकाळी करून सांगितलंय, जी ऑर्डर त्यांनी केली होती नॅनो DAP त्याची किंमत अंजली दमानिया यांना 1848 होती. काही ठिकाणी त्या सेटची किंमत 1889 आहे, पण डिस्काउंट देऊन ती 1600 रुपयांनाच दिलं जात आहे असं आहे. तर याच्यामध्ये एक अंदाज आत्ता अंजली दमानिया यांनी सकाळी आरोप केल्यानंतर मी काही कृषी तज्ज्ञांशी किंवा जी लोकं याला सातत्याने ऑनलाईन खरेदी करतात त्यांच्यासोबत सुद्धा मी बोललो की अंजली दमानिया म्हणतायत तसं खरंच होऊ शकतं का? तर त्या लोकांचं असं म्हणणं आहे की इफको अंजली दमानिया यांनी ही ऑर्डर्स केल्या, पण इफकोच्या आत्ताच रिसेंटच्या प्रेस नोटनुसार किंवा त्यांनी जारी केलेल्या निवेदनानुसार या वेबसाईट्सला हे विकण्याची परवानगी नाही आहे. जर उद्या कदाचित याच्यावरनं काही वाद तयार झाला तर सगळी जबाबदारी या कंपन्यांची, ऑनलाईन प्लॅटफॉर्मची असते आणि इफकोकडून यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाते. त्यामुळे एकतर अंजली दमानिया यांच्या ऑर्डर्स रद्द केलेल्या असू शकतात. इफको खरंच या कंपन्यांवर दबाव टाकू शकते का? तर याचं उत्तर काही कृषी तज्ज्ञ असं देत आहेत की इफकोला दबाव टाकण्याची गरज नाही आहे, कारण कायद्यानुसार इफकोने यापूर्वीच एक नोट जारी करून स्पष्टपणे सांगितलं की या कंपन्या, या ई कॉमर्स प्लॅटफॉर्म जे आहेत, ॲग्री बेगरी असेल, भारत दुकान असेल, मी आत्ता जे दाखवलं ते, त्या या उत्पादनांची विक्री ऑनलाईन करू शकत नाही आहेत. जर या कंपन्या या उत्पादनांची ऑनलाईन विक्री या परवानगीशिवाय जर करत असतील तर त्यामुळे उद्या जो वाद तयार होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी या कंपन्यांची असणार आहे. कदाचित त्यामुळे सुद्धा अंजली दमानिया यांच्या ऑर्डर्स कॅन्सल केलेल्या असू शकतात. त्यांचे आरोप धनंजय मुंडे यांच्यावरती आहेत की इफको कंपनीला सांगून, म्हणजे इफको या शासकीय संस्थेला सांगून धनंजय मुंडे यांनी या ऑर्डर्सच रद्द केलेल्या आहेत. मात्र 7 फेब्रुवारीलाच जो इफकोने आदेश पारित केला होता की तुम्हाला ऑनलाईन खरेदी करता येणार नाही, ही ऑनलाईन प्रोडक्ट विकण्यासाठी बंदी आहे, पण तरीही काही वेबसाईट ज्या आहेत त्या ऑनलाईन प्रोडक्ट उपलब्ध करतात आणि त्या वेबसाईटवरती विक्रीसाठी टाकतात. जास्त डिस्काउंट त्याच्यावरती दिला जातो आणि मूळ दुकानातल्या किमतीपेक्षा ऑनलाईन जास्त डिस्काउंट असतो. त्यामुळे 100 ते 200 रुपये वाचवण्यासाठी काही जण ऑनलाईन खरेदी करतात, मात्र त्यात एक्सपायरी झालेले उत्पादनं अनेकदा येतात किंवा त्याच्यात काही दोष आढळतात. तर असे अनेक प्रकरणं समोर आल्यामुळे यापुढे सर्वस्वी जबाबदारी या ई कॉमर्स प्लॅटफॉर्म्सची राहील आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं इफकोने 7 फेब्रुवारी रोजीच, म्हणजे आत्ताच याच महिन्यामध्ये साधारण 10 दिवसापूर्वीच जारी केलं होतं. अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर एक केलेला हा रियालिटी चेक आहे. काही कृषी तज्ज्ञांसोबत बोलून, जे या ई कॉमर्समध्ये ॲक्टिव्ह आहेत त्यांच्याशी बोलून ही माहिती घेऊन या वेबसाईटवरती मी तुम्हाला हे प्रोडक्ट्स दाखवलेत. अंजली दमानिया यांच्या आरोपांचं थेट उत्तर देणं खरं तर म्हणजे अंजली दमानिया यांनी जो आरोप केला आहे की धनंजय मुंडे यांनी हस्तक्षेप याच्यात केला आहे, तो त्यांचा आरोप आहे. धनंजय मुंडे यात हस्तक्षेप, कारण त्यांनी काही दिवसांपूर्वी सुद्धा वेगवेगळ्या उत्पादनांवरती आरोप केले ते कृषी मंत्री असतानाच्या काळातल्या वेगवेगळ्या फाईल्स त्यांनी काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता या नवीन उत्पादनावरती जो काही नवीन आरोप दमानिया यांनी केला आहे त्या आरोपावरती आता धनंजय मुंडेंकडनं काय स्पष्टीकरण येतं ते आपल्याला तर पाहावंच लागेल. पण ऑनलाईन जी खरेदी होते त्याच्या बाबतीत हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुमची मतं याच्यावरती व्यक्त करा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय.